Hello, good morning. तर आता वाजलेले आहेत इथे सकाळचे 7 आणि मी व्यायामाला सुरुवात केलेली आहे. सो सरांना आज मी भाजी पोळी बनवून दिली आहे आणि व्यायाम करायला सुरुवात केलेली आहे. तर आता इथे आज बेडवरच करते आहे, कारण खूप थंड हवा सुटलेली आहे, वातावरण बदललेलं आहे आणि सारखं पाऊस मध्येच ऊन वगैरे पडते असं काय आहे. तर आता इथे मी सकाळी सकाळी व्यायाम करायला घेतला आहे. सो पोट कमी करण्यासाठी म्हणजे स्लिम पोट राहण्यासाठी हा जो बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे, हा रिपिटेशन मी 30-30 वेळा करते, मध्ये रेस्ट घेते. थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल, परंतु हे 30 वेळा एका वेळेला 30 असे 3 रिपिटेशन करायचे आहेत. असं केल्याने पूर्ण आपल्या जे अपर बॉडी आहे त्याला ताण बसतो आणि हळूहळू आपले त्याच्यावरील फॅट्स हे रिड्यूस व्हायला लागतात. तर अशा पद्धतीने हा पोटाचा बेस्ट व्यायाम आहे. तर हे बघा, हा दुसरा प्रकार, पूर्णपणे पाय फोल्ड करून आपल्या छातीकडे असं ओढून घ्यायचं आहे आणि स्ट्रेट झोपायचं आहे. हे सुद्धा तुम्ही 30-30 वेळा काउंट करून जर केलं तर याने पण तुम्हाला खूप सारा फायदा होतो. आणि हे जरी तुम्ही फक्त महिनाभर केलं तर काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर व्यायाम हा केलाच पाहिजे. फॅट्स रिड्यूस होण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी व्यायाम करावा असं काही नाही आहे. फिट राहण्यासाठी सुद्धा व्यायाम केला जातो. तर हा तिसरा प्रकार, पूर्णपणे जे दोन्ही हात आपल्या सीटखाली ठेवायचे आणि वरती पाय स्ट्रेट असे करायचे आहेत. अशा पद्धतीने काही सेकंद होल्ड करायचे. तर हे असे वेगवेगळे प्रकार केल्याने खूप सारा आपल्या बॉडीला फरक दिसून येतो आणि फायदा होतो. हा आहे चौथा प्रकार, एक पाय स्ट्रेट उभा करायचा, त्यानंतर दुसरा पाय स्ट्रेट खाली न्यायचा आहे. तर याने सुद्धा आपले थाईज, पुन्हा आपले अपर बॉडी, बेली हे सर्व यावरील जे अतिरिक्त फॅट्स आहेत, चरबी, ती रिड्यूस व्हायला मदत होते. तर आता इथे मी कचरा वगैरे काढला, नंतर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि देवपूजा केली. तर देवपूजा केल्यानंतर मी एक कालभैरव अष्टक इथे वाचलं आहे स्वामींचं आणि त्यानंतर स्वामी समर्थ ही एक माळ जप करत आहे. जेव्हा कधी मनाला वाटतं शांत बसावं तेव्हा असं स्वामींपुढे मी असं स्वामींचा जप करत आहे. त्यानंतर मुलांचे इथे चाललेलं आहे होमवर्क आणि मुलांना स्कूलला जायला टाईम असल्यामुळे एक आंघोळीला गेलेला आहे आणि मृणाल इथे मला हेल्प करत आहे.
तर त्यांना स्कूलमध्ये जे आपले पंढरीची वारी, विठोबा रुक्माई त्यांच्या ज्या न्यूज आहेत ते कोलाज बनवायला सांगितलेलं आहे, ॲक्टिव्हिटी दिलेली. तर मग मी न्यूजपेपर शोधले, न्यूजपेपरमध्ये काही न्यूज बघितल्या आपल्या विठोबा रुक्माईच्या, पंढरीच्या वारीच्या, आणि त्या कट करून देत आहे त्याला. त्याला म्हटलं की मग मी कट करून देते आणि तू मग कोलाज बनव. तर अशा पद्धतीने मी इथे कट करून देत आहे त्याला. तर असं थोडंफार मुलांकडे पण लक्ष देऊन होमवर्क करून घेतला पाहिजे आणि ते घरच्या घरी सेल्फ स्टडी करतात, त्यामुळे मला फारसं लक्ष द्यायलाही लागत नाही आणि ते त्यांचा आल्या आल्या होमवर्क वगैरे करतात. मग थोडंफार काय एक्स्ट्रा जो स्टडी आहे तो मी त्यांच्याकडनं करून घेते. तर असं काही आहे. त्यानंतर मग आता मी त्यांचा टिफिन पण मला बनवायचा आहे. सकाळी सरांना भाजीपोळी बनवून दिले आणि मुलांसाठी आता ते उशिरा जातात, त्यामुळे त्यांना गरम गरम चपाती बनवून मग त्यांना नाश्त्याला देणार आणि मग त्यांच्याबरोबरच मी पण भाजीपोळी सकाळी एकदाच खाऊन घेते आणि नंतर मग कपडे वगैरे, भांडी, किचन हे सर्व कामे मी नंतर करते त्यांचं आवरून दिल्यानंतर. तर असं काही आहे. तर असो, यामध्ये वेळ जातोच खूप. आणि काय होतं की घरामध्ये असलं तरी सगळी कामं एकटीलाच बघायची म्हटल्यावर मग पहिलं मुलांचं आवरून देते, त्यानंतर मग बाकीची कामं मी करत असते. आणि तसेच आता त्याला हे मी न्यूज कट करून दिल्या, त्यानंतर मग आवरून घेतलं आणि त्याला म्हटलं आता बाकी तुझं तू काम करून घे, पटकन आवरून घे. मग आता हे सगळं आवरून घेतल्यानंतर मग मुलांचा टिफिन वगैरे बनवून दिल्यानंतर मग बाकीची मी कामं पटपट आवरून घेते. त्यानंतर रील्स वगैरे बनवायचे असतात, व्हिडिओ एडिट करायचा असतो. बरेच वेळा रोजचे ब्लॉगसुद्धा येत नाही, कारण नेटवर्क इश्यू असल्यामुळे थोडा मोबाईल प्रॉब्लेम पण झालेला, कारण मेमरी फुल होत असते सारखी आणि व्हिडिओ शूट केला तर मग एडिटिंग करताना प्रॉब्लेम येतो आणि एडिटिंग जर केलं तर अपलोडिंगला प्रॉब्लेम येतो, असं काही चालू असतं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी त्यांना कोलाज करायला सांगितलेलं आणि त्यांनी छान असं बनवलेलं आहे दोघांनी दोन. तर मोठ्या कार्डबोर्ड पेपरवर असं वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी चिकटवलेले आहेत. हे बघा, विठोबा रुक्माईचा फोटो, पाऊले चालती पंढरीची वाट, आणि अशा पद्धतीने त्यांनी न्यूज हे छान चिकटवून कोलाज तयार केलेलं आहे. तर हे स्कूलला नेणार आहेत ते, तर अशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर मग घरातील जी एक्स्ट्रा कामं आहेत तर तीसुद्धा मला रोजची डेली कामं आवरून नंतर करावे लागतात. तर आता इथे माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि किचनची फक्त भांडी साफ करायची, त्यानंतर कपडे वगैरे वॉश करायचे. तर आता इथे मुलं स्कूलला गेली, भाजीपोळी वगैरे नाश्ता बनवला आणि मीही त्यांच्यासोबत खाल्लं, त्यांना डबे वगैरे भरून दिले. तर आता इथे मी भांडी वगैरे क्लीन करून घेते, त्यानंतर कपडे वगैरे धुणार. पावसाचं पण मध्येच वातावरण होतं, मध्येच पाऊस आला की पुन्हा ते गॅलरीतले कपडे काढावे लागतात, पुन्हा ह्या साईडला टाकावे लागतात. असं काही दिवसभरात चालू असतं.
त्यानंतर मी जे वर्षभरासाठी कांदे घेते तर ते कांदे कशा पद्धतीने मी साठवते हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मी रोजचे तुम्हाला व्यायामाचे प्रकार वेगवेगळ्या प्रकारे दाखवते. तर हे व्यायामाचे प्रकार जर तुम्ही रोजच्या रोज केले तर खरंच तुम्ही छान ॲक्टिव्ह आणि फिट राहाल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अगदीच आपल्याला म्हणजे वजन कमी करायचे असेल किंवा फॅट्स रिड्यूस करायचे असेल तरच व्यायाम करा असं काही नाही आहे. आपण फिट राहण्यासाठी व्यायामसुद्धा करू शकतो. फिट असेल तर आपण सर्व काही आहे. त्यामुळे नेहमी हेल्दी खा आणि हेल्दी राहा. तर माझं पूर्ण इथे किचन क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी वायफरने सगळं पाणी वगैरे काढून घेते आहे आणि हे डेलीचं माझं रोजचं काम आहे अगदी. आणि जेवण बनवतानासुद्धा आपण जर व्यवस्थित पद्धतीने बनवलं तर फारसं खराब पण होत नाही. समजा भाजी वगैरे शिजायला टाकली तर आपण प्लेटमध्ये जर आपण चमचा वगैरे ठेवला तर गॅसही खराब होत नाही, भाकरी करताना वगैरे चपाती करताना अशा पद्धतीने, त्यामुळे काम पण वाचतं. तर आता इथे सगळी कामं आवरली आणि तब्बल इथे आता वाजलेला आहे 1 दुपारचा. त्यानंतर मी इथे कांदे साफ करायला घेतले. तर हे वर्षभरासाठी मी वर्षभरासाठी असे कांदे धान्य वगैरे असं भरून ठेवते, म्हणजे आधीमध्ये आणायला पण लागत नाही आणि नंतर कांदे महाग पण होतात खूप, अगदी 50 ते 60 रुपये किलोवर जातात. मग मी हे गावाला गेली होती तेव्हाच तिकडनं मी कांदे घेऊन आले आणि एक गोण पुरेशी होती आहे मला, तर जर 8-9 महिने तर सहज जाते. तर अशा पद्धतीने तर मी ते अगदी महिना 2 महिन्याने अशा पद्धतीने साफ करून ठेवते. तर आता इथे फ्लॅटमध्ये म्हटलं तर साठवायचे कसे, ठेवायचे कसे, तर हा भरपूर असा प्रॉब्लेम असतो. परंतु मी इथे मग गॅलरीच्या साईडला जी हवा येते, खेळती हवा असते, अशा ठिकाणी कांदे ठेवायचे आहेत. तर जी खाली आपण गोण अंथरायची आणि गोणीवर जी जाळीची गोण असते बघा, आता अशी सुती असेल तरी चालेल किंवा अशा पद्धतीने जी आहे त्यामध्ये ते कांदे निवडून ठेवायचे स्वच्छ आणि हवेवरच ठेवायचे. हवेवर ठेवल्यानंतर अगदी तुम्ही महिना 2 महिन्यातून, म्हणजे 8 दिवसातून नाही, 1.5 ते 2 महिन्यातून असे निवडायचे आहेत, म्हणजे फारसे खराब पण होत नाही आणि वरच्यावरची जी टरकलं आहेत कांद्याची ती काढल्यानंतर क्लीन असं कांदे होतात, वास वगैरे येत नाही. आणि छान जर तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही असे पांगून पण ठेवू शकता गोणीवर किंवा एखाद्या सुती पोत्यावर वगैरे असं हवेशीर ठिकाणी. तर मी अशा पद्धतीने आता हे निवडून घेते सगळे आणि नंतर पुन्हा त्याच गोणीमध्ये भरून व्यवस्थित ठेवणार आहे.
तर आता हे जवळजवळ आणून मला 3 महिने झालेले आहेत. तर मी मे महिन्यामध्ये घेऊन आलेली, तर आता मे, जून आणि आता हा जुलै महिना लागलेला आहे. तर अशा पद्धतीने हे मी आणल्या आणल्या मी एकदा साफ केले होते, त्यानंतर आता मी साफ करते. तर असं एका फडक्याला पुन्हा पुसून ते 1-2 खराब निघाले, परंतु असं महिना 2 महिन्यातून पुन्हा साफ करून ठेवते. तर अशा पद्धतीने मी हे कांदे वर्षभरासाठी साठवते. तर तुम्ही पण असे जर घेऊन ठेवले तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, कारण नंतर कांदा खूप महाग होतो. 50 ते 60 रुपये किलोवर, अगदी त्यापेक्षा जास्त म्हटलं तरी जातो सिटीमध्ये. गावच्या ठिकाणी थोडंफार कमी फार याच्यामध्ये मिळतं, परंतु आपलं जे सिटीमध्ये म्हटलं तर 60 ते 70 रुपये किलो कांदा होतो. आणि हा बघा अगदी छान असा मोठ्या साईजचा कांदा आहे. त्यामुळे मग याची जर व्यवस्थित तुम्ही काळजी घेतली तर नक्कीच ते 7-8 महिने तरी आपल्याला ते कांदा जातो. तर अशा पद्धतीने मी धान्य, कांदा, गहू वगैरे, ज्वारी, तांदूळ असं हे मी एकत्र वर्षभरासाठी मी घेऊन ठेवते. म्हणजे ड्रमात वगैरे औषध वगैरे घालून ठेवलं तर मग किडे अळी वगैरे काही होत नाही. तर अशा पद्धतीने मी करत असते. तर आता इथे माझे साफ करून झालेले आहेत आणि ते मी त्या गोणीत पुन्हा भरून घेते आहे. आणि खाली जी प्लॅस्टिकची जी गोण अंथरली आहे ती गोण याच्यासाठी अंथरली की जेणेकरून आपलं जे फरशीचा थंडपणा असतो तो थंडपणा कांद्यांना वगैरे लागल्यानंतर कांदे दबून खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ती खाली मी जी प्लॅस्टिकची गोण अंथरली आहे त्या गोणीवर ह्या गोणी ठेवणार आहे. तर आता हे निवडलेले कांदे मी भरून घेते त्या गोणीमध्ये आणि दोन गोणीमध्ये असे विभागून ठेवलेले आहेत. म्हणजे जास्त त्याच्यावर जर आपण पूर्ण भरून जर ठेवली तर त्यांना हवा पण लागायला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी कांदे हे साठवून ठेवत असते. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. ही जी माझी एक्स्ट्राची कामं असतात ती मला सगळी बघावं लागतात. टोटली मला कोणाचंही घरामध्ये अगदी कामवाली बाई नसतानासुद्धा किंवा कोणाचा आधार, कोणाची बॅकिंग नसतानासुद्धा मला हे करावे लागते सगळी कामं. तर 3 महिने झालेले आहेत, सासूबाई आलेल्या आहेत ट्रीटमेंटला. तर आणि सगळ्यांचं आवरायचं म्हटलं तर मग पूर्ण थकून जाते. आणि आजकाल कसं होतं की वातावरण पण बरोबर नाही, त्यामुळे तब्येत पण थोडीशी बरी नाही आहे, सर्दी वगैरे झालेली आहे. परंतु ही कामं माझ्याशिवाय कोणीच म्हणजे आपण म्हणतो ना की घरामध्ये आपण करतं असलं की आपल्याला सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी बघाव्या लागतात. कांदे निवडायचे किंवा दळण करायचं, भाज्या निवडायच्या, काही कपडे वगैरे असेल एक्स्ट्राची ती धुवायची, बेडशीट वगैरे, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी होममेकर म्हटलं की त्या आल्याच आणि त्या आपल्याला कराव्याच लागतात. तर मग मी असं स्टेप बाय स्टेप करत असते रोजचं.
आणि इतकं हेक्टिक रुटीन झालेलं आहे ना की सगळं घरातलं आवरून मुलांचं स्टडी वगैरे आवरायचा, त्यानंतर मग त्यांनासुद्धा त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. त्यानंतर मग दुपारच्या वेळात रील्स वगैरे बनवते, नंतर मग व्हिडिओ शूट केलेला असतो तो एडिटिंग करायचा, पुन्हा एक्स्ट्राची कामं, तर असं काही आहे. तसेच आज आहे सरांचा birthday आणि तसेच त्यांची पण संध्याकाळी तयारी करायची आहे. तर बघू आता काही सरप्राईज देईल, कारण असं काही ठरवलेलं नाही आहे आणि थोडी तब्येत पण बरी नाही आहे माझी. परंतु आता मुलं संध्याकाळी येतील त्यावेळेलाच मग नंतर आम्ही काही ठरवू. आणि मी असं काही ठरवलेलं नाही. तर केक वगैरे आणलेला आहे फक्त आणि मग नंतर ते सुद्धा आवरायचं आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता सगळे कांदे वगैरे निवडून झाले आणि कचरा वगैरे काढून घेते आहे परत, कारण हवा इतकी येते गॅलरीतनं आणि सगळं मग धूळ वगैरे पुन्हा बाहेर गेलेली आहे. त्यामुळे तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे गोणीमध्ये कांदे असे भरून हवेवर ठेवलेले आहे. तर तुम्ही असे पांगवूनसुद्धा ठेवू शकता पूर्णपणे गोणीवर असे पसरवून. तर आता सगळी कामं आवरल्यानंतर मग इथे मी घेतलेला आहे डाळ तांदूळ भाजून पावडर बनवून ठेवते. तर ही मी तुमच्यासोबत मागच्या वेळेला पण शेअर केलेली होती की अशी जर डाळ तांदूळ भाजून आपण पावडर करून ठेवली तर पातळ भाज्या म्हणजे बटाटा रस्सा भाजी किंवा थोडी वांग्याची वगैरे भाजी करायची असेल पटकन आणि वाटण जर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि जर अशी पावडर करून ठेवली तर 1 ते 2 चमचे नुसते पातळ भाजी फोडणीला दिल्यानंतर टाकली ना तरी ती अशी घट्टपणा येतो आणि छान लागते चवीला. तर नक्की ट्राय करून बघा. बटाट्याची रस्सा भाजी तर खूप छान होते. तर मी अशी पावडर करून ठेवते, म्हणजे कधी वाटण वगैरे नसेल तर मग पटकन आपण 2 चमचे जरी टाकले तरी भाजी मिळून येते. तर असं आहे. तर आता इथे चालली आहे बड्डेची तयारी. तर मी इथे ड्रेस वेअर केलेला आहे. तब्येत पण बरी नाही, साडी वेअर करणार होती परंतु सर बोलले राहू दे, हा ड्रेस त्यांचा आवडता ड्रेस आहे, त्यांनी मला पाडव्याला घेतलेला आहे. तर मी हा ड्रेस घातला, अजून आवरायचा आहे, परंतु इथे पहिले पावभाजी बनवून घेतलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तर पावभाजी बनवून झाली. त्यानंतर मग आता इथे मी माझं आवरलं आहे आणि सरांना ओवाळत आहे. तर बड्डेची तयारी चालू आहे. तर मुलं पण शूट करतायत.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Papa.
Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you. Thank you to all. Thank you. तुम्हाला काय ना? Thank you.
तर इथे बर्थडे झाला आणि सरांना केक वगैरे भरवला. सरांचे जे जॉग्रफी विषयाचे जे ग्रुप आहे त्यांचे सगळे फ्रेंड्सचा व्हिडिओ कॉल आलेला आणि त्यांच्यासमोर बर्थडे सेलिब्रेशन केला. तर मुलांनी इथे खूप छान त्यांना गिफ्ट असं दिलेलं आहे, स्वतः बनवलेलं आहे लॅपटॉप आणि बुके. तर अशा पद्धतीने ते त्यांना दाखवत आहेत फ्रेंड्सला की अशा पद्धतीने मुलांनी बनवलेलं आहे आणि खरंच खूप छान वाटतं मुलं असं काहीतरी बनवून स्वतः बनवून देतात. आता बर्थडे वगैरे झाल्यानंतर काही फोटोशूट केलेले आहे, पाहायला विसरू नका. तर फोटोशूट वगैरे केले, नंतर फ्रेश झाले आणि पुन्हा मग कपडे वगैरे चेंज केले आणि आता इथे मी पाव गरम करत आहे. तर पाव हे मी साजूक तुपातच गरम करत आहे, बटर वगैरे लावत नाही. घरच्या घरी जे साजूक तूप बनवते त्यामध्येच मी पाव गरम करत असते. तर पावभाजी झाली आहे, पाव गरम करते, कांदा वगैरे कोथिंबीर लिंबू वगैरे कट करून घेतलं आहे. तर या तुम्ही पण पावभाजी सर्व करायला. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त.